नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, रोज किमान दोन व्हिडिओज नोकरी संदर्भामध्ये आपल्या चॅनलवरती आपण अपलोड करत असतो आणि आज आपण पाहतोय सिव्हिल हॉस्पिटल वर्धा इथं रक्तपेढी सल्लागार आणि रक्तपेढी प्रयोगशाळा तंत्रज्ञ म्हणजेच लॅब टेक्निशियन या पदांकरता रिक्त जागेंकरता ही जाहिरात निघालेली आहे. सर्व डिटेल्स पाहण्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल लगेच सबस्क्राईब करा. तर सिव्हिल हॉस्पिटल वर्धा इथं बघा, पहिलं पद आहे ते रक्तपेढी सल्लागार ब्लड बँक काउन्सिलर, याचं 21,000 रुपये प्रति महिना सॅलरी आहे. दुसरं आहे रक्तपेढी प्रयोगशाळा तंत्रज्ञ म्हणजेच ब्लड बँक लॅब टेक्निशियन, याच्याकरता 25,000 रुपये प्रति महिना सॅलरी आहे आणि candidate should apply separately for each post. दोन्ही पदांकरता आपल्याला जर अप्लाय करायचं असेल तर आपल्याला सेपरेटली अर्ज दाखल करावा लागेल. तर रक्तपेढी सल्लागार ब्लड बँक काउन्सिलर एक जागा आहे, त्याच्याकरता qualification post graduate in social work, sociology, psychology, anthropology, human development हे त्याच्यामध्ये जर पोस्ट ग्रॅज्युएट असेल तर आपण अप्लाय करू शकता. ब्लड बँक टेक्निशियन करता degree in medical laboratory technology म्हणजे MLT किंवा diploma in medical laboratory and technology. तर मेडिकल लॅबोरेटरी टेक्नॉलॉजीमध्ये डिग्री किंवा डिप्लोमा असाल तर एक वॅकन्सी आहे, आपण अप्लाय करू शकता. तर पोस्टिंग जे असणार आहे ते ब्लड बँक MGIMS Sevagram इथं असणार आहे. वयोमर्यादेसंदर्भामध्ये अप्पर एज लिमिट जे आहे ते 60 वर्ष आहे ऑन डेट ऑफ ॲडव्हर्टाइजमेंट आणि continuation will be applicable up to 60 years from contractual service. 62 वर्षापर्यंत ही शिथिलता पण देण्यात येईल. ॲप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख ही 2 जुलै 2025 आहे. ॲप्लिकेशन करण्याचा जो पत्ता आहे तो civil surgeon, civil hospital, Netaji Subhash Chandra, Netaji Subhash Chowk, near Itwara Bazar, taluka Wardha, district Wardha, 442001 आहे. Application can be either sent through register oblique speed post or can be submitted in person. स्वतःसुद्धा ऑफिसमध्ये जाऊन आपण हे अर्ज दाखल करू शकता किंवा रजिस्टर किंवा स्पीड पोस्टनी आपल्याला अर्ज करता येईल. सिलेक्शन प्रोसेस ही रिटन एक्झामिनेशन असेल आणि त्यानंतर इंटरव्ह्यू असेल. तर या संदर्भातली अधिकृत जाहिरात ही आपल्या स्क्रीनवरती जी वेबसाईट दिसत आहे वर्धा हॉस्पिटलची, तिथूनही आपल्याला ती मूळ जाहिरात आपल्याला डाउनलोड करता येईल. या व्यतिरिक्त या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये मूळ जाहिरात आपण दिलेली आहे, तिथूनही आपण डाउनलोड करू शकता. या व्यतिरिक्त आपल्याला काही शंका असल्यास आम्हाला नक्की कॉमेंट करा, जेणेकरून आपल्या शंकांचं निरसन कॉमेंट बॉक्समध्ये करण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.